आठवडाभर नुसती बघा धावपळ लग्नाची. या धावपळीत या बिचारीनं खाल्लं नाही, कोरो कोरभर खाल्ली रे खाल्ली नाही खाल्ली, त्याच्यात बघा ती आजारी पडली बघा. काय करायचं, आलंय तसं इकडं दवाखान्यात आलोय, डोकं लागलं चक्राला म्हणले, चक्कर यायला लागली, बेडकाळायला लागली, आणली मग दवाखान्यात. काय करायचं, पोरं ठेवली भावापाशी, आलो म्हणलं दवाखान्यातलं. दोन सलाईन लावले ते बघा, आता ही तिसरी आहे, संपत आली आहे. आता डॉक्टर अजून काय म्हणतात काय नाही, का अजून एखादं लावायचं इंजेक्शन आहे सोडली बघा, ही खाली खोकडी बेकडी सगळी पडली तेव्हा ती अजून इंजेक्शन सगळं इंजेक्शन आहे इकडं उशाकडं मांदाळ इंजेक्शन सोडली. काय करणार धावपळीत तुम्हाला सांगतो, माझं बी अंग मुलखाच दुखतंय, पण मला काय अजून तसं म्हणजे हे झालं नाही. मी जेवत होतो भरपूर बघा तिथं. आता लग्न म्हणल्यानंतर तिथं वेळेवर जेवण नाही, सगळे पाहुणे रावळे गोळे झाली असती. मी आपलं जाऊन हॉटेलला येऊन ज्या जेवत होतो, पण हे जर कसं आहे काम करत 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 होतं पोरगी अजून, त्यामुळं पोटाला अन्न खाल्लं नसल्यामुळं बघा ते आजारी पडली बघा. बघितलं सलाईन चालू आहे बघा, इकडं आणलंय बघा दवाखान्यात. आता म्हणलं पुन्हा रातचं अंधाराचं इसकं घालण्यापेक्षा बदण्यापेक्षा दिवस आहे तोपर्यंत आपलं जाऊया, म्हणून दिवस आहे तोपर्यंतच घेऊन आलोय बघा. झोपले झाल्यापासून आता व्हिडिओचा माझा आवाज ऐकून डोळे तेवढं उघडलं, बंद जायचं बघा, दिसलं का? झोपले अचा अचानक बोलल्यामुळे ती जागे तेवढं डोळं असं उघडलं, डोळ्याला अंधार येते त्या अशी, म्हणजे समोरचा माणूस काय करतं हे ते कळना त्याला. येतानाच म्हणते ती गाडीत मला अंधार डोळ्यात येते, ती झोपून झोपून सारखं डोळ्याला अंधार येते, डोळ्याला अंधार येते त्या. घरी आली झोपली तरी बी फरक नाही. मग म्हणलं चल पुन्हा रातचं उगं, आणि इतकंच कसं आहे दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर दवाखान्यात जायला लागते आमच्या गावापासून, त्यामुळे म्हणलं उजेडाचंच चल म्हणलं, पुन्हा रातचं कुठं अजून इस्कं घालायला होती कमी जास्त झालं म्हणून आणल्या बघा. आता दोन सलाईन लावली, ते तिसरी चालू आहे, आली संपत. काय करायचं, तिला सांगितलं तरी वेळेवर जेवण कर, हे सगळं कर, तिथं ती टेन्शन डोसक्यात, तिथं बी घरी, घरी आलं तरी बी टेन्शन, तिथं गेलं तरी बी टेन्शन आहे. अशा माणसाचं काय आहे सांगा, घटकला तीनदा कुठनं तरी येते ती आणि बडा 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 करत बसते ती. तिकडचं टेन्शन, इकडचं टेन्शन, आणि ही पोटाला टाईम टाईम बाबा अन्न नाही, आणि धावपळ मांदाळे, आणि हळदीला तिथं नाचली पिन ते अंग मांदाळ दुखत असणार आहे, डोकं दुखतंय.
जेवण त्यात करू वाटलं नाही. पण कसं आहे, आणि झोपायला तुम्हाला सांगतो एक एक वाजायची. तिथं घरी नऊला झोपायची, तिथं एक एक दीडला एकला झोपायची आणि साडेचार पाचला उठायची. किती झोपाय माणसाला. मी पण त्यावेळेसच उठायचो, पण आता माझ्या शरीरात आणि त्याच्या शरीरात जरा थोडा फरक आहे ना. मी कसं आहे, मला जरा थोडं दुखणं, शरीर स्ट्रॉंग असल्यामुळं सोसतं. तिचं शरीर आहे नाजूक, त्यामुळे लवकर सोसत नाही. असं भानगड आहे. मी पण मस्त एक एक दीड दीड वाजेपर्यंत जागायचो. जागायचं म्हणजे तिथं कामच कसायचं, पळापळ इकडं तिकडं, मोडलिमला जा, इकडं जा, कोरडवाडीला जा, मोहोळला जा. त्यामुळं सगळं त्याला मिठापासनं नवरदेव एवढं ही असून त्याला लग्नाला बसायपर्यंत त्याला कामच होतं सगळं. त्याच्या ह्याच्यात सगळी त्याला विचारायची, काम करणारे जरी दुसरे असले त्याला विचारायची, ही कुठं ठेवलं आहे, ते कुठं ठेवलं आहे, याचं किती द्यायचं आहे, त्याचं किती द्यायचं आहे, असलं याप राहतंय लय याप डोक्याला मागं. झालं आपलं बेचाऱ्याचं आपलं कसं का आपलं चांगलं झालं, त्याचा त्याचा आपला सुखी संसार व्हावा एवढीच इच्छा आहे आमची, दुसरी काय इच्छा असायची. तर ही बहीण पडली आजारी पूनमची ही त्याची, तर एवढी ही सलाईन संपत आली आहे बघा. ही पण नीट झाली म्हणजे तर अंकितानं अजून अंकिता हुमली, अंकिता पण झोपली आहे. मग आता कशी करते तिला झोपेनं ही झालंय का कसं झालंय काय माहीत. आता ती झोपली आहे खरं, पण आता ती घरी गेल्याशिवाय कळणार नाही तिला. आता तुम्हाला सांगतो लेकरं सगळीच आजारी पडणार ए टू झेड, कारण कार्य म्हणल्यानंतर तिथं कालवा गोंधळ सगळीजण गोळा झालेली असते लेकरं बाळं घेऊन. मग ह्याचं इन्फेक्शन त्याचं इन्फेक्शन त्याच्यामुळं ह्याच्यामुळं होतच असतं या. आपण किती जरी काळजी घेण्याचे प्रयत्न केले तर आजकाल कसं आहे, एक जणाला सर्दी ताप आला दुसऱ्याला येते. तसं हिला सर्दी ताप नाही, पण हिच्या डोळ्या असं डोळ्याला चक्कर येते, हे होतंय, अंधार येते त्या आणि चक्कर येते उभा राहिला का, एवढंच होतं त्या जास्त. बी पी चेक केला, कमीच आहे बी पी. डॉक्टर म्हणते वजनाच्या मानानं तेवढं तेवढंच राहणार म्हणते, वजन जास्त नाही ना, असं आहे. आपल्या बी पीत आणि तिच्या बी पीत जरा फरकच असणार आहे. आले संपत बघा, थोडी राहिली अजून कोपऱ्याला उभं थोडीशी राहिली आहे. थंडी वाजून आली झाली का बरी? ऐ पूनम, ऐ पूनम, पूनमा, ऐ पूनम, ऐ पूनम, ऐ.
ऐ थंडी वाजून आलेली आली कमी?
हा.
हा कमी आली का?
हम्म.
ताप कमी आला का? आले वाटतं काम.
हम्म.
थंडी कमी आली ना?
हम्म.
डोकं बिकं दुखायचं काय?
सलाईन किती राहिले?
थोडी राहील राहिली अजून, एकदम नॉर्मल राहिली थोडी. कमी आलं ना?
हा.
गरगरायचं असं का अंधार येते डोळ्याला?
राहिलं.
हा
आले कमी.
सोडले तर डॉक्टरने इंजेक्शन, हे दोन तीन सलाईन झाले का? फ्रेश वाटते ना आता का नाही? हो
वाटतंय.
काय करायचं तुम्हाला सांगते, पळापळीनं सगळं पळापळीच्या दव्यानं तसं झालं बघा. लई पळापळी दाव. तिच्या बिन जीवाला सुख नाही, माझं माझं बिन अंग दुखतंय. बरं आता सध्या आपल्याला हाय, परत उद्या बिद्या बघायचं एका दिवशी. माझं काय मला कुठला हे नाही बरं, नाचल्यामुळे माझ्या मांडीच माहिती दुखते. हो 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 बरं काय थोडी राहिली संपली वाटतं.
नाही.
हॅलो डॉक्टर, थोडी आहे नॉर्मल अजून.
बोला. बोला.
बरोबर आवाज येतो आता बरोबर.
आवाज.
डॉक्टर पण आहेत आपलं समाजातलं आपलं चांगलं. संपली सला चला. औ
माझाच काढायला लागला.
आता तुमचा काढायचा कोणाला काढायचा मग? आता व्हिडिओ बनवतोय हो, व्हिडिओ चालू आहे आपला, ब्लॉग चालू आहे हो.
काय व्हिडिओ बनवताय? अयो,
डॉक्टर हा बघा तुम्हाला माझा का काढायला लागला पण डॉक्टर डॉक्टरने महाभागलं. त्यांना वाटलं काय नेमकं चालू आहे. ब्लॉग चालू आहे हो, व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघता का नाही युट्यूबवर फेसबुकवर?
ब्लॉग म्हणजे हा हा अहो सगळं तुमचंच बघते.
हा मग तेच आहे हो.
तुमचं पन्नास टक्के तुमचंच आहे आणि बाकीच्या मग अशी म्हणले ते दादाचं एक वीस पंचवीस टक्के सांगतो.
हाय हाय. हा हा
बाकी भानवशा काय जास्त काढत नाही.
होय झाली बघा सलाईन आता काढली आता सलाईन. दोन तीन बाटल्या लावल्या बघा. इंजेक्शन हे डॉक्टर साहेबांनी सोडली बघा. आता बरं वाटतंय म्हणते, विचारले आता मगाशीच वाटतंय आता बरं.
सर्दी वगैरे काय आहे का? खोकला?
नाही.
सर्दी खोकला नाही, पण ते जागरणानं झोप पूर्ण नाही, त्यामुळे तिला तसं बहुतेक झालं असेल. पित्त बित्त झालं पण आणतो
बरं, मेडिकलमधल्या गोळ्या.
आलो गोळ्या घेऊन झोपतोपर्यंत गोळ्या घेऊन येतो मेडिकलमधनं. गोळ्या आणल्या का पण जायचा आता अंधार पडला बघा. या साईडला दिसलं का पूर्ण बाहेर अंधार पडायला लागला या. आम्हाला बिन आता जायला उशीर होतो या. पोर घरी येते काय करायचं म्हणलं तासाभरात होईल, पण तुम्ही म्हणला सरांना लावा लागते या. मला वाटलं एखाद्या इंजेक्शनात काय कवर होईल, पण काय करणार.
अशक्तपणा जास्त होता.
हम्म अशक्तपणा लय. तर दोस्तानो आणतो आता औषधातनं साहेबांना दाखवून विचारतो कसं खायचं काय, आणि जातो घरी.